मम्मी काय करतीये? मम्मी.
झाडू मारते, दिसा का? चिडून द्यायचं नु म्हणून. इतके दरवाजे खिडकी बंद राहते तरी कस काय ही धूळ पाय इकडून येते ही धूळ एवढी. त्याच्याकरता मी अशी दरवाजे खिडकी जशी का उघड्या करीत नाही, तरी सुद्धा इतकी धूळ येते. नवलच बाई. हो, गोळ्या संपल्या नाही का अजून?
एका टायमाच्या राहायला.
आता नको घेऊ, संध्याकाळी घे. नाही तर नको नको, आता घे ना, आराम कर. दळून आणायचं होतं पण आता गाडी नाही ना.
पप्पाला सांगा जाणार आता.
तो बाबा 8 वाजता येतो. 8 वाजता कधी आल्यावर कधी जाईल?
आज थोडी 8ला येणार आहे.
मग?
रोज रोज नाही येत पप्पा 8ला.
काय माहिती आता. उकडलेले अंडे लई खाऊ वाटले भैया मला.
आणि थोड्या वेळाने.
उकडलेले अंडे किती लय दिवस झाले उकडून अंडे खाऊशी वाटले. म्हणलं आता यशला सांगावं गड्या. उकडलेले अंडे, ऑमलेट.
मला लय बिर्याणी खाऊ वाटली का, दम बिर्याणी. जाऊ काय ना राजधानीला.
गाडी आहे का?
मला त्याच दिवशी खायची होती. काय काही नाही, मित्राची गाडी घेऊन थोड्या वेळ काय त्याचं.
देईन का?
मग.
कोण देईन?
कोणी देईन का म्हणून नाही जात.
हा का? करंची त्यांची गाडी कोणती, स्विफ्ट डिझायर आहे का?
हो.
कशी, पांढरी? पांढरी डिझायर.
हम्म.
तवा सांगता नाही आला का त्याला? लोकांच्या डिझायर घेऊन गेलो आम्ही, त्याची नसती घेऊन गेलो का आपण?
त्याला विचारून ठेवायचं औरंगाबादचं काय भाडं आहे म्हणायचं. बाय चान्स कधी जायची वेळ आली तर नेऊ आपली त्यांची गाडी. आणि चालवायला कोण येतं?
त्याचा बाप.
त्याच बाप.
ड्रायव्हर पण आहे ना.
हा का?
हम्म. गाडीवर ड्रायव्हर आहे, कधी कधी त्याचा बापरच जातो.
त्याचा बाप कस काय येईन? त्याचा बाप तर ते याच्या गाडीवर आहे स्कूलच्या.
हे.
हा.
त्याचा बाप कंपनीत आहे, 50,000 पगार आहे त्याच्या बापाला. स्कूलच्या गाडीवर तर ते हे विकीन ते परमनंट आहे त्याचं. परमनंट म्हणजे कोणतरी आहे त्याचा पप्पा कंपनीत. 50,000 पगार आहे. त्याला विचार, तो मला म्हणत होता, उगाच तो एवढं हिंडत नाही, एवढं हे नाही. कंपनीत काहीतरी आहे त्याचा पप्पा. 50-55 हजार पगार आहे त्याच्या पप्पाला.
आणि त्याचा चुलता?
त्याचा चुलता व्हॅन आणि ते चालितो, ते विकी व्हॅन चालितो, हे व्हॅन आणि ते चालित, तो नाही चालवीत.
हा का?
हम्म.
मग त्याच्या बापाला जर 50,000 पगार असता तर त्याची माय 2 रुपयाच्या त्या दोऱ्या करीत असती का?
हम्म. त्याची मम्मी दोऱ्या कुठं करती?
मग ते वेणे करते त्याची माय, 2 रुपयाला भेटते ते.
मग घरी बसल्या बसल्या करीत असेल तिला खर्चाय पाण्याला. आता त्याची मम्मी काही नाही करीत.
हम्म.
त्याची मम्मी घरी गेल्यावर निवांत राहते त्याची मम्मी. मी किती वेळा पाहिलेलं आहे. ते माधुरी ताईला झालं ना मुलगा, पाहिला का तू?
हा, तेच आहे.
वर्ष झाले किती?
आता तर 2-3 वर्षाच आहे तिचं बाळ. वंशला झालं का नाही काही भाऊ बहीण काही?
नाही झालं का?
नाही ना. वंश आता लय मोठा झाला असं नाही ना?
हम्म.
वंश.
तो जातो ना दुसरीला.
हा.
नाही नाही, LKGला UKGला जातो तो. हम्म.
तुला काय माहिती?
मला तो सांगत होता करण.
हा का?
हम्म.
कुठे आहे ते आता, कोणत्या गावाला आहे?
ते इथंच आहे ना वाटतं.
इथं नाही राहते.
कोणत्या तरी गावाला आहे वाटतं.
हा, कोणत्या तरी खेड्या गावाला आहे.
आज किती तारीख आहे? 6 आहे ना का 7 आहे?
हा, 6.
कधी 15-16 तारीख येईन राव, पगार होईन.
आणि काय करायचं?
काय करायचं म्हणजे?
काय करायचं पगार करून?
पगार झाल्यावर मग मस्तपैकी खाय प्यायला आणणार आहे मी.
मग काय पगार झाल्यावर?
आणता येतं का? असं नाही आणता येत का?
नाही, पगार झाल्यावर जास्त आणीन ना. स्प्राईट या असे कुरकुरेचे 10 एक पुढे, 10 एक 10-15 पुढे आणणार आहे, डब्यात ठेवणार आहे मी. आणायचंच नाही बाहेरून, आहे की नाही?
हम्म.
मग आत्ता आणायचं आहे का? हम्म? मला हे कुरकुरे काहून काय लय आवडतो राव.
कोणता?
ह्यो मक्याचा.
काय चव लागत आहे?
मला लय आवडतो. निखिल दाजी काहून जायना, त्यांना वाटत असेल मी गेलो तर मग कामाला सुट्टी होईल, असं तसं आहे ना.
अरे मग त्यांनी जायचं कामाला, हिला सोडायचं दवाखान्यामध्ये, जायचं कामाला, थोडंफार जावं लागत राहतं. आता आपल्या आता समजा इथं शिवबा चौकात इथं कुठं कोणी दवाखान्यात आहे आणि आपण इथं राहतो.
इथं थोडी आहे समजा, ती इथं राहते.
गणेश चौकात आहे.
गणेश चौकात नाही, फाट्यावर असं ना.
हा हा, मग काय लय लांब आहे का गणेश चौकात?
तर तिला वाटत असेल ना.
आणि जर असं आजारी कोणी असलं तर सात दुश्मन जरी असले तरी जावा करावा लागत राहत. भलं असं आनंदाचं असल्यावर नाही, पण असं सुख दुःख सुख दुःखाला असं म्हणते मी.
हम्म, हम्म,
आता ते काय म्हणशील, एवढी मोठी पोरगी म्हणशील, हिला माहित होतं तरी ढोकून बी नाही पाहिलं भाऊ म्हणशील.
हम्म.
हा दुखाला नाही हे करते म्हणशील, हे बोलायचं त्यांच्या तोंडाला काय हात लावता येतो असं.
हम्म.
आणि वरून म्हणशील ते तिच्या आईला बी फोन करून सांगितलं होतं ना, आईचं काम नव्हतं का म्हणशील सांगायचं असं.